पर्यावरण व शहर बचावसाठी गेल्या अनेक वर्षांपासून आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन वृक्षारोपणसाठी पुढाकार घेऊन तालुक्यात दरवर्षी नुसते रोपटे लावतच नाही तर संगोपन संवर्धन सुद्धा करत आहे. दोन हजार एकोणीसमध्ये तेहतीस कोटी नंतर Maharashtra शासन जरी थांबले असले पण आपले शहर हिरवे शहर अंतर्गत आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन न थांबता आपला अभियान आजही राबवत आहे आणि आज फलश्रुती म्हणून तालुक्यातील विविध सामाजिक संघटनेचे पाठबळ हातभार या संघटनेला लाभत आहे. कोर्टसमोरील खुल्या जागेवर ते राजा शिवाजी महाविद्यालय रस्त्याकाठी एकूण पंच्याहत्तर रोपटेचे रोपण संजय गरकल, तहसीलदार अचलपूर, मुख्याधिकारी धीरजकुमार गोहाड, वनक्षेत्रपाल कैलास भुंबर, वनपरिक्षेत्र अधिकारी Dinesh Walke, P S I Gulhane, Gajanan Kolhe, Rajabhau Mahajan, Rotary अध्यक्ष राजकुमार बर्डिया, गौरव बन्सल, राजेश अग्रवाल, आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेचे योगेश खानजोडे, सुरेश प्रजापती, प्यारेलाल प्रजापती, संजय डोंगरे, राजेश मुंदे, मुरलीधर ठाकरे, पंकज गुप्ता, सामाजिक वनीकरणचे वनपाल विजय गोंडचोर, निखिल वाड, नलिनी कोथलकर, विनोद मिश्रा, एस पी चौधरी, किशोर देहंडे, जयराज घोरे, माहेर फाउंडेशनच्या दीपा तायडे, शारदा उईके, दीपाली विधळे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तर यावेळी पी एस आय गुल्हाने यांना बदली यवतमाळ येथून झाली असल्याने आदिवासी पर्यावरण संघटन व प्रशासकीय अधिकारी यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, रोपटे देऊन निरोप देण्यात आला. तर रोटरी सचिव गौरव बन्सल यांना रोपटे देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. फक्त फोटो काढण्यासाठीच नाही तर संगोपन संवर्धनसाठी प्रत्येक नागरिकांनी आपल्या वाढदिवशी एक झाड लावावे, परिसर हळूहळू आपला हिरवागार दिसेल अशी भावना तहसीलदार संजय गरकल यांनी व्यक्त केल्या. तर सामाजिक वनीकरण आर एफ ओ कैलास भुंबर, वनपरिक्षेत्र अधिकारी दिनेश वाळके यांनी झाडे लावा व ते जगवा सुद्धा प्रति जनजागृती संदेश आपल्या भाषणातून दिला. यावेळी वृक्षारोपण अभियान आपले शहर हिरवे शहर प्रति संकल्पना योगेश खानजोडे यांनी विशद केल्या. तर उपस्थित सर्वांचे आभार गजानन कोल्हे, राजकुमार बर्डिया यांनी मानले.
तोडावं लागतात, झाडं तोडावं लागतात, परंतु जी झाडं तोडायची आहेत त्याच्यापेक्षा जास्त झाडं ही लावली पाहिजेत, परंतु तसं होत नाही आहे. आता आपले रस्ते जे आहेत मोठे मोठे होत आहेत, त्याच्यामुळे बाजूचे खूप चांगले झाडं जे आहेत ते तोडले जात आहेत. परंतु आता विकास करायचा असेल तर ते अपरिहार्य बाब आहे. मग आपल्याला पर्याय राहतो तो झाडं लावण्याचा, आणि झाडं लावण्याचा जो पर्याय आहे तर तो अशा प्रकारचे सगळे एन जी ओ जे आहेत त्यांनी केला. एकतर प्रत्येक माणसांनी प्रत्येक घरामध्ये आपला वाढदिवस असतो, या वाढदिवसाच्या दिवशी एक झाड लावलं जरी मुलांनी तरी ते मला असं वाटतं की ही एक लोक चळवळ बनू शकेल. मी अधिक काही आपल्याला सांगत नाही किंवा बोलत नाही, आपला वेळ देखील घेत नाही, परंतु हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. आणि एक गोष्ट असं आहे की झाड लावणं जेवढं महत्वाचं आहे तेवढंच महत्वाचं असं आहे की ते झाड जगवणं, नाहीतर खड्डा तोच असतो, लावणारेही तेच असतात.
आणि फोटोही तेच असतात, त्याच्यामुळे कदाचित कळत पण नाही की नेमका हा कोणत्या वर्षाचा फोटो होता. परंतु मला अतिशय आनंद झाला या ठिकाणी येऊन की जे झाडं मागच्या वर्षी लागले होते ते झाडं या ठिकाणी वाचलेले दिसत आहेत, ते मोठे झालेले दिसत आहेत. त्यामुळे मी जेवढं कौतुक करावं आपलं कौतुक कमीच आहे. आपण आपलं सर्वांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो. आणि हे झाडं जे आहे ते आज ज्या जी झाडं लावू आपण हे नक्कीच याचा मोठा वृक्ष झाल्याशिवाय राहणार नाही याची एक आशा या ठिकाणी बाळगतो. मला बोलवलं, आपल्याशी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपले आभार मानतो.
धन्यवाद सर. आपण वृक्षारोपणाचे महत्त्व जन्मदिनी प्रत्येकाने एक झाड तरी लावावं.
पंकज साबू, Vidarbha news, Paratwada.